रायगड जिल्ह्यात कौशल्य विकास उपक्रम दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न.
भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाअंतर्गत जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात कौशल्य विकास उपक्रम राबवण्यात आला. अठरा डिसेंबर रोजी कौशल्य दीक्षांत समारंभाचे आयोजन करून माजी विद्यार्थ्यांमध्ये उच्च शिक्षण आणि अत्याधुनिक कौशल्य प्रशिक्षणाबाबत प्रेरणा निर्माण करण्यात आली.
या समारंभात जे एस एस रायगड मार्फत कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या तळागाळातील लाभार्थ्यांचा प्रशस्ती पत्रक देऊन सन्मान करण्यात आला. उच्च शिक्षणाची प्रेरणा देण्यासाठी दीक्षांत स्वरूपात कार्यक्रम झाला. डॉक्टर मेधा सोमय्या यांनी योजनेचे महत्त्व सांगितले, तर डॉक्टर नितीन गांधी यांनी प्रशिक्षणाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. आभार संचालक डॉक्टर विजय कोकणी यांनी मानले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.